वर्ध्यात प्रहार जनशक्ती पक्षाकडून अमरावती नागपूर महामार्गावर चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या मागणीसाठी रोखलाय मार्ग. वर्ध्याच्या कारंजा येथील नारा टी पॉईंट मार्गावर चक्काजाम आंदोलन. वर्ध्यात प्रहारकडून अमरावती नागपूर महामार्ग बंद. प्रहारच्या शेकडो कार्यकर्त्यांचा आंदोलनात सहभाग. वर्ध्याच्या कारंजा घाडगे येथे प्रहार जनशक्ती पक्षाकडून शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या मागणीसाठी नागपूर अमरावती महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते जयकुमार बेलखडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं आहे.
सातबारा कोरा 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 हे ह्या सरकारने शब्द दिला होता आणि शेतकरी ह्या आश्वासनावर बसलेले आहे. म्हणून मी एवढंच सांगतो का शेतकऱ्यांचा देवेंद्रजीराव, अजितदादा पवारराव या एकनाथ शिंदेराव यांनी म्हटल्याप्रमाणे सातबारा कोरा केला पाहिजे. कारण की यांच्या आता महाभारत जसं होते तसा महाभारत लागलेला आहे. ह्या मंत्र्यावर फेकते, तो त्या मंत्र्यावर फेकते. जसं माणिकराव कोकाटे आहे, हे तर खुलेआम हे पत्ते खेळते. हे एक्का बादशाह काय म्हणते झाले रमी, तर रमीचा गेम मंत्रालयात चालते. बहुतेक वाटते अधिक दुसरे बी गेम खेळ करत असं नाही, माहीत नाही आम्हाला.
आणि आपले पोरं खेळले तर जेलात टाकते.
काय किती वेळपर्यंत हे आंदोलन राहणार? नेमकी मुख्य मागणी काय राहणार?
मुक्ती म्हणजे आमचा मेन मुद्दा एवढाच आहे की आमचा सातबारा कोरा झाला पाहिजे, आमच्या मालाला हमीभाव भेटला पाहिजे, दिव्यांग लोकांना मानधन वाढलेलं पाहिजे. एवन लाडक्या बहिणीचा तुम्ही जसा विचार करता, लाडक्या बहिणीच्या भावालेच तुम्ही बरबाद करता, ह्या विचार तुमचा आहे का? लाडक्या बहिणीला तुम्ही कुठल्याच पद्धतीचा जसा मानधन देता, महिना झाला का पैसे सोडता, तसंच आमच्या शेतकऱ्याचा पूर्णपणे भाव, सोयाबीनला आम्हाला 7,000 रुपये भाव द्या, कापसाला बोलल्याप्रमाणे 15,000 रुपये भाव द्या, तुरीला 12,000 रुपये भाव द्या. शेतकरी सांगतो तुम्हाला चॅलेंज देतो, शेतकरी तुम्हाला तुम्ही काय चालेल ते 50 लाखाच्या गाडीत घुमता, शेतकरी डिफेंडरमध्ये 2 करोडाच्या गाडीत घुमू शकते, एवढी ताकद शेतकऱ्यात आहे. चौकला 24 तारखेला आमचे जे बच्चूभाऊ कडू व बाकी BJP sorry Congress झालं, BJPच्या काही लोकांनी आम्हाला सपोर्ट दिला शेतकरी म्हणून, शिवसेना आहे, मनसे आहे, राष्ट्रवादी आहे, अदर बहुजन समाज पार्टी, अदर पक्ष आणि सर्व शेतकरी वर्ग एकमेव या रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. याचं कारण म्हणजे का येत्या सातबारा कोरा नाही झाला तर हे फक्त सुरुवात आहे. अभी तो झाकी है, बाकी अभी पिक्चर बहुत बडी बाकी है.